आता ॲडव्हान्स टेस्टिंग म्हटलं, ॲडव्हान्स टेस्टिंग नेमकं कोणते कोणते असतात आणि कधी केलं जातं आणि ते केलं तर त्याच्यामध्ये काय बघितलं जातं?
सो बरोबर. सो मोठ्या आतड्यांचा प्रॉब्लेम हे बद्धकोष्ठ देतो तसं आहे. सो बेसिक आपण जसं म्हणाल ब्लड टेस्ट वगैरे एकदा स्टूल टेस्ट झालं, जर त्याच्यात जर काही काळजीचं दिसलं किंवा जर पेशंट सेटलच नाही होतं तर ॲडव्हान्स तपासण्यांची गरज पडते. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे कोलोनॉस्कोपी. किंवा ते कोलोनॉस्कोपी म्हणजे मोठ्या आतड्याची दुर्बिणीने तपासणी, हे म्हणजे कोलोनॉस्कोपी. त्याच्यात मोठ्या आतड्यांमध्ये कुठे काही सूज आहे का, कुठे काही ब्लॉकेज आहे का, पॉलिप्स आहेत का, कॅन्सर आहे का, या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. सुरुवातीलाच खाली पाईल्स वगैरे आहे का, तिथे बाकी अजून काही इजा झाली आहे का सारख्या कॉन्स्टिपेशनमुळे, हे कोलोनॉस्कोपीमध्ये खूप छानपैकी डिटेक्ट होतं.
हाय डेफिनेशन असल्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी पण आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने डायग्नोस होऊ शकतात आणि डायग्नोज झालं तर तिथल्या तिथं त्याचा एखादा तुकडा घेऊन आपल्याला टेस्टिंग सुद्धा करता येऊ शकतो.
अगदी अगदी कोलोनॉस्कोपीमध्ये आपण एक सेपरेट व्हिडिओमध्ये बोललेलो आहोत. एंडोस्कोपीच्या फायद्यांमध्ये अगदी अर्ली स्टेजच्या गोष्टीसुद्धा कोलोनॉस्कोपीमध्ये पिकअप होतात.
ओके.
तर बद्धकोष्ठमध्ये बेसिकली खाली काही ब्लॉकेज आहे का हे रूल आउट करणं गरजेचं असतं.
ओके.
तसंच बद्धकोष्ठ होतंही आपल्या स्नायूंच्या थोडंसं समन्वय बिघडल्यामुळे, म्हणजे कोऑर्डिनेशन बिघडलं तर बद्धकोष्ठ होण्याचे रिस्क असते.
ओके.
त्याच्यामध्ये एनल मॅनोमेट्री ही खूप एक इफेक्टिव्ह टेस्ट आहे. हे नवीन आहे, खूप ठिकाणी अवेलेबल नाही आहे, पण हे खूप युजफुल आहे की आपल्या आतड्यांचं समन्वय नीट होतोय की नाही. पोट साफ होण्यासाठी जे वरच्या आतड्यांमध्ये कॉन्ट्रॅक्शन आणि खाली गुदद्वाराच्या इथे रिलॅक्सेशन हे खूप महत्त्वाचं कोऑर्डिनेशन आहे. हे जर मिसिंग असेल तर कॉन्स्टिपेशन कितीही औषधं घेऊन सारखं सारखं होतच राहतं.
हां.
त्याच्यासाठी एनल मॅनोमेट्री ही खूप उपयुक्त अशी तपासणी आहे. तसंच आहे की कधीकधी मसल्सचं कोऑर्डिनेशन तर एक झालं, पण मसल्सचं स्ट्रेचिंग नीट होत नसेल, कुठं जास्त प्रेशर पडत असेल, कुठे मसल्स वीकनेस झालं, हे एक एम आर I डेफिकोग्राफी ही एक ॲडव्हान्स तपासणी आहे जी खूप चांगल्या प्रकारे केलं तर खूप चांगली माहिती मिळते त्याच्यातनं. तर ही एक तपासणी आहे. तर colonoscopy, anal manometry, M R I defecography आणि कधीकधी कोलॉन ट्रान्झिट स्टडी म्हणून अजून एक टेस्ट आहे. ह्या ॲडव्हान्स तपासण्या कॉन्स्टिपेशनचं नक्की स्वरूप करण्यासाठी आणि त्याच्यानुसार ट्रीटमेंट देण्यासाठी खूप युजफुल असे ठरतात.
आपल्याला एकदा proper idea type of constipation आलं, नुसतं फायबर पाणी देऊन सॉल्व करा हे करा म्हणण्यापेक्षा त्याला एक्झॅक्टली रूट कॉज समजून घेऊन एक सोप्या पद्धतीने पण ट्रीटमेंट करता येऊ शकतो.
हां, बरोबर. त्याचं रूट कॉज आणि अगदी डायग्नोसिस करेक्ट झालं की ट्रीटमेंट खूप इफेक्टिव्हली दिली जाऊ शकते. तसं
नेमकं आता ॲनल मॅनोमेट्रीमध्ये काय केलं जातं सर?
सो एनल मॅनोमेट्रीमध्ये एक छोटीशी ट्यूब इन्सर्ट करून एक बलून इन्फ्लेट केला जातो. तर ते बलूनला आपण जसं मोशन करतो तशाच प्रकारे बाहेर एक्सपेल किंवा बाहेर ढकलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. याच्यात काय होतं, ते बलून आणि त्या जे कॅथेटर आहे त्याच्यावर खूप सारे प्रेशर सेन्सर्स असतात. त्या प्रेशर सेन्सर्समुळे कुठले मसल्स कसे कॉन्ट्रॅक्ट होत आहेत आणि त्यांचं कोऑर्डिनेशन किती चांगलं आहे हे खूप ॲक्युरेटली आपल्याला कळतं.
जर का आता खालचं पेल्विक फ्लोअर म्हणजे आउटलेट उघडत नाहीये, वरतून प्रेशर देत असेल तर जो की पेशंटला होतो की वर खालचं आउटलेट उघडत नाही म्हणून खूप वेळ टॉयलेटमध्ये बसावं लागतं, खूप प्रेशर द्यावं लागतं आणि नाही ते वेगवेगळ्या गोळ्या औषध घ्यावं लागतं ज्याच्यामध्ये फक्त मोशन पातळ होऊन बाहेर पडतं.
बाहेर पडतं.
ही जर का डायग्नोसिस झाली तर त्याला आपण डिसेनर्जिक डेफिकेशन म्हणतो.
अगदी बरोबर.
जर डिसेनर्जिक डेफिकेशन डायग्नोसिस जर झालं त्याला विदाऊट मेडिकेशन किंवा सर्जरी न करता फक्त काही स्नायूची बिघाडला आपल्याला बायोफीडबॅक थेरपी करून नॉर्मलाइज किंवा नियर नॉर्मल आणू शकतो.
अगदी बरोबर. सो बायोफीडबॅक एक्सरसाइजेसने बरेचसे पेशंट्सला काही लॅक्सेटिव्ह म्हणजे मोशन होण्यासाठीचे औषधं घेण्याची गरजही पडत नाही इतकं आहे, कारण त्यांचे ते एकदा स्नायू नीट काम करायला लागले की मोशन्स होणं अगदी सुरळीत होऊन जातं.
हो,
सो म्हणून ह्या ॲडव्हान्स तपासण्यासुद्धा तेवढ्याच एक सिलेक्टेड पेशंट्समध्ये खूप गरजेच्या ठरतात.
गरजेचे आहेत. हो.
तसं आहे.